नमस्कार सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आमची ही तयारी चालू आहे तस्मैच्या पहिल्या बोरणांची. तर आदल्या दिवशी रात्री म्हणजे काल आम्ही त्याचं bornan केलं आणि परवाच्या रात्री आम्ही थोडीशी डेकोरेशन करायची सुरुवात केली होती. तर मी खूप दिवसांपासून प्लॅनिंग करत होती, पण आपलं फक्त ठरवतो करणं, जो जेव्हा करायचं असतं त्यावेळेसच आपली सुरुवात होते. तर माझं काहीसं तसंच झालं होतं आणि अचानक जे जे सुचलं तसं तसं आम्ही डेकोरेशन करत होतो. तर आमचे साहेब नव्हते, नाही तर प्रत्येक वेळेचं डेकोरेशन करायचं काम सगळं त्यांचं असतं, पण यावेळेस मानसनी तो सगळा भार उचलला होता. त्यानं बरीच मदत केली मानसनी मला, कारण मग सगळ्या गोष्टी एकटीला तर पॉसिबल नाहीयेत. आणि इथे तस्मैला आंघोळ घालायला घेतली होती, तर त्याला आता ना त्या टपातून अजिबात उठायचं नसतं. त्याला इतकी मज्जा वाटते आता पाण्यामध्ये खेळायला, तर तो काही उठत नव्हता. एकतर माझी एवढी धावपळ झाली काय माहिती, माझं काहीच काम उरकत नव्हतं आणि बाजारातून पण सगळ्या गोष्टी आणायच्या होत्या, कारण अगोदर माझी एवढी काही तयारी झाली नव्हती. आम्ही फक्त पतंग वगैरे एवढंच केलं होतं, बाकी काहीच नव्हतं. सगळं काढण्यापासून डेकोरेशन कसं करायचं ते प्लॅनिंग करण्यापर्यंत सगळं कालच म्हणजे सगळं चाललं होतं आमचं त्यामुळे. आणि इथे बघा येवाला, तिला असं झालेलं मला बाहेर कधी काढतील, हे काय करतायत, मला बाहेर यायचंय. तिला बाहेर काढून काही उपयोग नाही, कारण ती फक्त सगळं तोंडात घेत असते, ओढत असते, खेचत असते, त्याच्यामुळे तिला काही काढली नाही. पण बघा तोंड कसं केलंय, का मला का नाही बाहेर काढत. तर असं आमचं डेकोरेशन चालू होतं काम. आणि इथे मला आता खाली सगळं तयारी करायची होती आणि तस्मैला त्याच्यावरतीच नाचायचं होतं आणि त्याला तिथं बसू देत नव्हतं, म्हणून लगेच रडायला सुरुवात केली. आणि राग तर एवढा येतो का जरा बोललं का लगेच रडायला सुरुवात करतो. तर बघा लगेच रडायला चालू, तर त्याला तिथं बसायचं होतं. आणि एकतर माझ्याकडे अजिबात वेळ नव्हता, मला बाजारात पण जायचं होतं आणि एकदा बाजारात गेलं का खूप वेळ जातो. तर म्हटलं जाऊ दे, होईल तसं होईल, थोडंसं टायमिंग इकडं तिकडं. तर मग ही माझी मैत्रीणच आहे बाजूचीच, बाजूला राहते मी, विश्वा विश्वास नेहमी करत असते. तर तो बघा येलो टी शर्ट घातलेला तो विश्वा ना, हा त्याचा मोठा दादा आहे. तर किती क्यूट आहे बघा, बघा त्याची ऍक्शन कशी आहे, इतका आगाव आणि छान आहे तो का बस बोलतो तर बापरे बोलूच नका, एवढा भारी बोलतो तो. आणि मग ती पण आली होती मला मदत करायला, तर तिनं मदत केली. आम्ही दोघींनी थोडंफार आवरलं, कारण बऱ्याच गोष्टी मला बाजारातून आणायच्या होत्या. तर मग मी नंतर बाजारात जायला निघाली. मग तोपर्यंत प्राची म्हटली मी रांगोळी काढते. म्हटलं काढा, आज मला तर काही टाइम नाहीये रांगोळी काढायला. मग मी बाजारातून जाऊन येईपर्यंत तिनं रांगोळी काढली. मग मी नाश्त्यासाठी समोसे, जलेबी असं नाश्त्यासाठी घेऊन आले. खरं तर बायका थांबत नाही खाण्यापर्यंत, लगेच कार्यक्रम झाला का घरी जायचं असतं त्यांना, पण यावेळेस म्हटलं थोडंसं थांबवेलच. आणि हे बघा तस्मयचं काम सगळं दादाने घेतलं होतं, तर तो एवढा खुश होता, त्याच्याकडे खूप छान राहतो तो, अजिबात मला टेन्शन नसतं जेव्हा तो त्याच्याकडे असतो तेव्हा. आणि मग त्या त्यानंच सगळं त्याची तयारी वगैरे केली. आणि मी बाजारातून सगळं साहित्य मग आणल्यानंतर मग माझ्याकडे ते घाटे हरभऱ्याचे वगैरे ते नव्हते, बिस्किट वगैरे तर सगळं आणलं होतं मी, आणि बोरं वगैरे नव्हती, मेन गोष्टीच नव्हत्या आणल्या, त्यासाठी मला बाजारात जाणंच होतं. आणि फुलं पण नव्हती आणली, तर मला एवढी काही फुलं चांगली मिळाली नाही बाजारामध्ये, पण म्हटलं आता जाऊ दे, जेवढं मिळालं तेवढं. तर मानसनंच घेतलं होतं तस्मैला. तर मग मी आवरतच होती डेकोरेशनचं, तोपर्यंत ही माझी वहिनी आहे, तर ती पण आली. मग वहिनींना म्हटलं आता तुम्ही बाकीचं करा, आता मला माझी तयारी करू द्या, कारण मला अजिबात माझा वेळ नव्हता करायला तयारी. तर ती मनी म्याव परत आली होती त्या दिवशी पण. तर इथे असं आमचं साधं सिंपल असं डेकोरेशन छान असं झालं, पण छान झालं, आवडलं. म्हणजे जास्त काही न केलं नाही केलं, पण तरी पण खूप सुंदर झालं होतं. त्याचं जास्त श्रेय मानसला आहे. आणि इथे बघा सगळे आम्ही जमलो होतो आणि तस्मैला फक्त हलव्याचे दागिने घालायचे ठेवले होते बाकी, पण एवढ्या सगळ्या जमल्या होत्या आणि त्याला असं घेरलेलं सगळ्यांनी, तर तो जाम वैतागलेला, तो काहीच घालून द्यायला तयार नव्हता. आणि फक्त आमचं आम्ही घरी असतो तर मग त्यांना छान सगळं घालून दिलं असतं, पण तो खूप रडायला लागला, काही काय करायला घेतलं यांनी, त्याच्यामुळे मग तो काहीच घालून देत नव्हता. तर सगळं नाहीच घातलं, कारण म्हटलं तो मग खूप वैतागेल ना, मग काहीच उपयोग नाही कार्यक्रमाचा. आणि त्याच्यात ते त्याला हा मुकुट पण बसत नव्हता, घालूनच दिलं नाही, जेमतेम कसा तरी मुकुट तो पण तो घालूनच देत नव्हता. पण म्हटलं काहीतरी पाहिजे म्हणून थोडंसं त्याला शांत करत करत घालत होतो. तर बघा कसे झटके मारतोय, त्याची इच्छाच नव्हती. तर जेमतेम त्याला शांत करत घातलं थोडंसं, सगळं तर काही घालून दिलंच नाही त्याने. तर मकर संक्रांतीनंतर झाल्या संक्रांत झाल्यानंतर तर सप्तमीपर्यंत आपल्या बाळाचं आपण bornan करतो. तर काही ठिकाणी याला बोरं लुटणं असंही म्हणतात. तर आपलं बाळ एक वर्षापासून ते पाच वर्ष होईपर्यंत आपण त्याचं bornan घालत असतो. तर हा एक संस्कार आहे. आणि संस्कार पण म्हणण्यापेक्षा म्हणजे परंपरा किंवा संस्कार म्हणण्यापेक्षा आहे ना, हा एक आनंदाचा सोहळाच आपण म्हणू शकतो, कारण खूप छान वाटतं आपल्या बाळाचं असं त्याला नटवणं, सजवणं, छान छान त्याला काळी कपडे, झबले असं काही घालून सगळं असं काळं काळं असंही आपल्याला काळी कपडे अशा वेगळ्या दिवशी काही घालायला मिळत नाहीत, पण अशा दिवशी तो मान असतो आणि छान वाटतं हे सगळं असं केल्यानंतर खूप आनंदी वातावरण असतं. आणि मला तर हा पहिलाच अनुभव होता, त्यामुळे मला तर खूप छान वाटलं. आपल्या बाळाला हलव्याचे दागिने घालून त्याला छान असं नटवून वगैरे मग त्याच्यावरती पाच सुवासिनींनी मिळून बोरं, ऊस, मुरमुरे, हरभरे, बत्तासे, हलवा, तीळ किंवा चॉकलेट किंवा जे मुलांना लहान मुलांना आवडतं ते सगळं असं एकत्र करून आपल्या बाळाच्या डोक्यावरून टाकायचं आणि मग तिथं जमलेली सगळी लहान मुलं ते उचलून खातात किंवा ते सगळं लुटतात. तर या कार्यक्रमाला, या विधीला आपण bornan असं म्हणतो. तर bornan का केलं जातं यामागे छोटी कथा आहे. तर करी नावाच्या राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार आपल्या मुलांवर पडू नये म्हणून ही विधी केली जाते. तर ही विधी सर्वप्रथम करी राक्षसापासून बचावासाठी बाळ गोपाळ कृष्णांवर करण्यात आली होती. तेव्हापासून bornan करण्याची पद्धत किंवा प्रथा चालू झाली आहे. तर खूप छान वाटतं असं, म्हणजे असं काही आपल्या इकडच्या सण, परंपरा, प्रथा अशा कंटिन्यू चालवण्यासाठी. आणि त्यातही काहीतरी शास्त्रीय कारणही असतं, कारण मग या दिवसात जे पिकलं जातं ते आपल्या बाळांनी खावं, कारण सगळंच आपली मुलं काही खात नाही आणि मग अशा कार्यक्रमानुसार मग ते सगळी मुलं जमतात आणि एक खेळ म्हणून ते सगळं खाली पडलेलं ते उचलून खातात. आणि याचं शास्त्रीय कारण म्हणजे मकर संक्रांत ही ऋतू बदलाची चाहूल आहे आणि आपल्या लहान मुलांना थंडीनंतर उन्हाळा चालू होतो आणि त्याचा त्रास आपल्या मुलांना होऊ नये म्हणून पण आपण bornan करतो. आणि bornan हे संध्याकाळी केलं जातं. एक ते पाच वर्ष मुलांपर्यंत आपण bornan करतो आणि संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत यामधल्या कालावधीमध्ये आपण बाळांचं आपल्या बाळांचं bornan करतो. तर पाच बायकांनी एकत्र मिळून पण त्याच्या डोक्यावरून टाकतात किंवा एक एक मिळून पाच सवासिनी असं त्याच्या डोक्यावरून ते सगळं बोरं, ते सगळं पदार्थ आपण टाकतो आणि लहान मुलं छान खेळ म्हणून खेळून ते सगळं खात असतात. आणि इथे बघा आमचा तस्मय तर बसल्यापासून त्याच्या तोंड त्याचं चालूच होतं. तर या सगळ्या माझ्या सोसायटीमधल्या माझ्या स्वीट अशा मैत्रिणी आहेत, ज्या की माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून हजर असतात आणि मला खरंच खूप छान वाटतं. मी इथे नवीनच आहे पण आम्ही नवीन असं वाटत नाही, एकदम छान आमची मैत्री झाली आहे सगळ्यांची. तर इथे शुभांगीने तस्मयच्या डोक्यावरून पाणी शिंपडलं आणि ओम श्री गणाधिपती नमः असं म्हटलं आणि पाच वेळा पाणी शिंपडलं.
उचला उचला खालची चॉकलेट उचला ना.
उचला उचला उचला, काय आवड आवडतं ते उचला.
उचल ना ए बाळा, उचल ना. पटापट पटा उचला पटापट.
शिवा. हा घे विश्वा, तुला घे, तुला घे.
तू करत राहा म्हणजे.
थोडं दाबा तिकडे समोर ते पाय. पोरांचे मुख नाही का? आता हातात कॅडबरी पकडा आणि इकडून फोटो काढा. ए, वरती कर अशी कॅडबरी.
ए, अशी धर कॅडबरी, धर अशी धर, अशी धर, वर धर कॅडबरी, धर वरती.
कॅडबरी श्रवण पकड.
हा तशी.
श्रवण वरती पकड.
पिलू तू वरती पकड.
श्रवण, श्रवण धर, नंतर लाव. इकडे इकडे
इथं.
फोटो काढ त्यांचा.
हा, तिचं बघा किती छान बघतो श्रवणला. तो येतोय का? तो त्याला इकडून ये, इकडून ये, इकडून ये, इकडून ये.
हो.
दोन इकडून, दोन तिकडून.
इकडून ये, सगळ्यांना मिळाली का? हा बस बस. पुढे ये ना पिलू, इथे ये ना, पुढे ये ना, पुढे ये ना. हा बस, इथं इथं बस, इथं खाली बस, खालीच बस, खालीच बस.
हळू हळू.
आधी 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 फोटो काढ.
हा, थांब थांब, तू दे, मी खोलून देऊ.
पुढे सर, पुढे सर ना. ए विष्णू.
दे, राहू दे, राहू दे, बसता नाही ना बाटावर, बसता नाही ना.
बस तू बस बस, फोटो काढते दादा.
हा,
व्हिडिओ घे.
व्हिडिओच आहे.
आता तुमचा फोन असतो कुठला असेल.
तन्मय. तस्मय. हॅलो. ए साई, तिकडे बघ.
हो हो आणते. ए, ह्या दादाकडे बघत
आणि ते आम्ही छान असं फोटोशूट केलं, सगळ्यांचे व्हिडिओ घेतले, चिल्लर पार्टीचे पण फोटो घेतले. आणि हा आमचा एक छोटा पिल्लू आहे कौशिक, आमच्या इथे सोसायटीतलाच आहे तो, तस्मयपेक्षा थोडासा छोटा आहे. तर त्याचं पण आज bornan आहे. तर तोही मग झोपला होता, त्यामुळे अगोदर नव्हता आणला त्याला, नंतर तो उठला मग त्याला पण घेऊन आलो. आणि इथे तस्मयचा दादा आणि त्याचा पण फोटो काढायचा होता, तर तेही काढून घेतलं. आणि बघा सगळं पोरांनी सगळं हे करून ठेवलंय, छान सगळं एन्जॉय केलं होतं.
हे बघ शे.
आणि तस्मयचं बघा खाणं चालूच होतं. आणि विशेष म्हणजे त्याला भुईमुगाच्या शेंगाच खायच्या होत्या.
किती चॅप्टर आहे, शेंगच दिसते बघा ना त्याला.
दोन वेळा तर त्याच्या तोंडातून मी काढलं, माझं खूप लक्ष असतं त्याच्यावर, आणि तोंडात वगैरे त्याच्या अडकू नये म्हणून मी खूप लक्ष देत होती, पण शेंगाच तो उचलून खात होता.
मामाच्या गावाला कराडला. नाही ना, माती खेळायला. मस्त व्हिडिओ आलाय.
गाजर घेतलंय आता. तर छान तस्मयनं पण एन्जॉय केलं आणि सगळं खाल्लं. मेन म्हणजे आज त्यांना काही सोडलं नाही खायचं, कंटिन्यू बसल्यापासून त्याचं तोंड चालू होतं.
हे बसा ना, अजून खायचंय आपल्याला. ए बस. नाही, आता मी बनवते ना कॉफी, बनवू आपण. मग त्या दिवशी पण काय खाल्लं नाही. बस
आणि त्यानं त्याचा हा कार्यक्रम छान असा एन्जॉय केला.
मानस.
आणि त्याच्यानंतर इथं त्याला एवाला धरायचं होतं आणि ते धरून देत नाही म्हणून मग तो रडायला लागलेला. आणि नंतर आता त्याची पण कॅपॅसिटी संपली होती, तर तो पण वैतागला होता, त्याला नंतर घेतला आणि तसा कार्यक्रम तर झालेलाच होता. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्याजणी इथे नाश्ता आणलेला तो खात बसलेलो, तरी पण इथे अख्खी जलेबी तस्मयने खाऊन घेतली. म्हटलं चला आजच्या दिवस त्याची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करून घेऊ दे. तर त्यानं छान अशी जलेबी पण खाल्ली. आणि मग आम्ही सगळ्यांनी समोसे जलेबी खाल्ली. कॉफीसाठी काही कोणी थांबलं नाही कारण सगळ्यांना घाई होती. तर इथे थोडंसं आम्ही फोटोशूट केलं, तर कशा पोज द्यायच्या, कसे फोटो काढायचे, तर असं आमचं सगळ्यांचं चाललं होतं. तर छान असे आम्ही फोटो काढले. आणि त्याच्यानंतर माझे त्या दिवशीचे वाण या दोघी जणींना यायचं नव्हतं, त्याच्यामुळे त्या नव्हत्या आल्या, तर मग त्यांचं वाण मी ठेवून दिलेलं. तर मग त्या दोघींना मी हळदी कुंकू आणि वाण देऊन त्यांचा पण त्यांचा मान त्यांना दिला. आणि ही आमची सई आहे क्यूट अशी, हिची लुटबुट तर प्रत्येक वेळी तुम्ही बघताच, तिला खूप आवडतं. आणि इथे नंतर तस्मय पण एकदम छान असा फ्री झालेला, फ्रेश झालेला आणि मग तो पण मस्त हे करत होता. आणि पप्पांना पण आम्ही व्हिडिओ कॉल केला होता, कारण दिवसभर त्यांच्याशी बोलायला काही मिळालंच नाही, त्याच्यामुळे मग त्यांना माहीत पण नव्हतं कसं डेकोरेशन केलंय आम्ही, काय तयारी केली वगैरे. मग डायरेक्ट व्हिडिओ कॉलवरतीच आम्ही बोललो आणि त्यांना खूप मिस केलं आम्ही. आणि तस्मय बघा, बघितलं का त्यांना खूप हसतो, कारण मग तो अजून लहानच आहे, त्याला एवढं समजत नाही, पण बघितलं का खूप हसतो, कारण त्यांचा आवाज तो ओळखतो.
इतका आगाव आहे ना, झेंडूच्या फुलाची पाकळी उचलून खातोय, नाहीतर मग ही अशी शेंग पाहिजे तोंडात पूर्ण घालायला. तस्मय तस्मयचं पहिलं bornan होतं आज. तर आज आमचं काय माहिती, माझं काही आवरतच नव्हतं. दुपारनंतर व्यवस्थित जरा सूर लागला, त्यात अचानक बाजारात हे पण नाही, आमचे साहेब नाही, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी बघायला लागतात, तर एवढा प्रॉब्लेम होतो. आणि ते त्याला ते दागिने आणले होते हलव्याचे, ते काय तो घालून देत नव्हता, खूप रडला, जेमतेम थोडंसं कसं तरी घातलं. तर आता आमचा कार्यक्रम पार पडला, सगळ्या बायका पण गेल्या, दोघी तिघींना काही जमलं नाही यायला, त्या बाहेर होत्या, त्यामुळं घरात पसारा बघा. हा सगळा साज उतरवून पहिली कंबर कसली पाहिजे आणि हे सगळं आवरायला पाहिजे, पण जास्त त्रास काही दिला नाही आज. तर किती छान दिसतंय ना ब्लॅक ड्रेस, आणि मला तर खूप आवडतो ब्लॅक कलर खरं. आणि पण मग असं म्हणतात ना आपल्या इकडे देवाला चालत नाही किंवा मग नको घालायला वगैरे असं. आणि हेअरस्टाईलचा पण माझा प्रॉब्लेमच होऊन गेला, त्याच्यामुळे माझ्याकडे स्ट्रेटनिंग मशीन आहे, मी त्याच्यानंच पटकन थोडंसं केलं, कारण वेळच नव्हता हेअरस्टाईल करायला. आणि आम्ही डेकोरेशन बघा कसं केलंय. तर मला असं काही कार्यक्रम असला ना तर असं छान असं डेकोरेशन करायला खूप आवडतं, पण नेहमी आमचे साहेब असायचे, आज मी त्यांना खूप मिस केलं. आणि मग त्यांनी व्हिडिओ कॉल केला होता, त्यांना दाखवलं, त्यांना अगोदर काहीच माहिती नव्हतं आणि आमचं बोलणं पण झालं नाही दिवसभर. तर असं आमचं झालं bornan. तर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा, आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणारे नोटिफिकेशन तुम्हाला कळून जाईल. तर अशाच छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, बाय, शुभरात्री.